सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, विज्ञान व तंत्रज्ञानाद्वारे पाण्याचा शोध श्री शिवाजीराव शिंदे, राहणार रामेश्वर, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथे आपण दोन मशीनद्वारे पाणी पॉईंट दिला होता या काकांना. त्यांना आज म्हणजे चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बोरवेल घेतली असता त्यांना दोन इंचपेक्षा जास्त पाणी मिळालं. बघूया आपण. तर बघा मित्रांनो, आपण काकाकडे पाणी पॉईंट पाहायला गेलो होतो आणि पाणी पॉईंट बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलं की नेमकं कुठं पॉईंट आहे. प्रत्यक्षामध्ये ही जी मशीन फिरणारी मशीन आहे, मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो की या मशीनवर बोर किंवा विहीर घेणं धोक्याचं आहे. एकट्या मशीनवर ही मशीन जिथे पाणी असेल तिथं फिरते, मात्र बाकीचे इंडिकेटर या मशीनवर आपल्या लक्षात येत नाही. आणि इथं जिथं आपण ही मशीन फिरली त्या ठिकाणी आपण या पद्धतीनं दुसऱ्या मशीननं आपण इथं ग्राफ केला. ग्राफ केल्यानंतर आपल्या लक्षात आलं की नेमकं पाणी कुठं आहे आणि आपण काकांना मग पाणी पॉईंट दिला आणि आज काकांनी बोर घेतला चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आणि बोरवेल आता अगदी काही वेळापूर्वी रात्रीच्या वेळेला हा बोरवेल घेतला. बघा मिळालेलं पाणी.
बंद करा, बंद करा. बॅटरी बंद करा.
विशेष म्हणजे इथं विहीर आहे, विहीर पूर्ण कोरडी आहे. आपण बघितलं सुरुवातीला की ते हरभऱ्याचं रान आहे, हरभऱ्याला पाण्याची खूप गरज आहे आणि बोरवेल घेतला, खूप छान पाणी लागलं, खूप समाधानी आहेत काका. मित्रांनो, प्रयत्न एकदम प्रामाणिक केले जातील, पूर्ण कौशल्य वापरून प्रयत्न केले जाईल. मात्र शंभर टक्के ज्यांना गॅरंटी हवी आहे त्यांनी कॉल करू नये, कारण कुठलीच मशीन आजी अशी नाही अजून की जी शंभर टक्के रिझल्ट देईल. काही पॉईंट याच्यावर फेल जाण्याची देखील शक्यता असते. मात्र सगळ्या परंपरागत साधनापेक्षा या मशीनी एक पाऊल पुढे आहेत. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.